काही दिवसांपूर्वीच आपल्या माय मराठी भाषेबाबत सुखावणारी एक बातमी आली. करोडो मराठी जनांना अभिमान असावा अशी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याची बातमी. केंद्र सरकारकडून मराठीसह पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली या भाषांना अभिजात दर्जा जाहीर करण्यात आला. हा अभिजात दर्जा म्हणजे नक्की काय, तो कसा प्राप्त होतो, मराठी भाषेचा इतिहास नक्की किती जुना आहे, हा दर्जा मिळाल्यानंतर मराठी भाषेला आता काय फायदा होणार, अभिजात दर्जा मिळावा म्हणून आजवर देण्यात आलेल्या लढ्यात राज ठाकरे आणि मनसेची भूमिका नक्की काय होती आणि या सगळ्याचा येत्या विधानसभा निवडणुकीत काय परिणाम होणार, या सर्व प्रश्नांचा आढावा आज आपण घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. दोन हजार पाच साली केंद्र सरकारच्या गृह विभागाकडून अभिजात भाषा देण्याचे अधिकार हे केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाला सुपूर्द करण्यात आले. त्याआधी दोन हजार चार साली तमिळ भाषेला सर्वात प्रथम हा अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला होता. यानंतर अनुक्रमे संस्कृत भाषेला दोन हजार पाच मध्ये, कन्नड व तेलुगू भाषेला दोन हजार आठ मध्ये, मल्याळम भाषेला दोन हजार तेरा मध्ये तर ओडिया भाषेला दोन हजार चौदा मध्ये हा दर्जा देण्यात आला. आता अभिजात भाषेचा दर्जा देण्यासाठीचे हे निकष नक्की कोणते असतात तेही जाणून घेऊया. तर भाषेचा नोंदवलेला इतिहास हा अतिप्राचीन म्हणजे सुमारे पंधराशे ते दोन हजार वर्षांचा असावा. भाषेतील प्राचीन साहित्य अस्तित्वात असावं जे त्या भाषेच्या पिढ्यातील भाषिकांसाठी मौल्यवान वारसा मानला जाईल. भाषेच्या वाङ्मयीन परंपरेत स्वयंभुवन असावं, ते दुसऱ्या भाषेतून उसनं घेतलेलं नसावं. भाषा आजच्या भाषेपेक्षा निराळी असावी. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा ही मागणी नक्की कुठून सुरू झाली? तर दोन हजार अकरा साली ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक हरी नरके यांनी लोकराज्य मासिकाच्या दिवाळी अंकात अभिजात मराठी हा लेख लिहिला होता. यानंतरच हा विषय ऐरणीवर आला. हाच लेख बीजनिबंध म्हणून पुढे अभिजात मराठी भाषा समितीकडून उपयोगात आणला. अभिजात मराठी भाषा समितीची स्थापना दिनांक दहा जानेवारी दोन हजार बारा रोजी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी सखोल संशोधन व अभ्यास करून पुरावे एकत्रित करावे यासाठी अभिजात मराठी भाषा समितीची स्थापना राज्य शासनाकडूनच करण्यात आली. या समितीचे अध्यक्ष म्हणून ज्येष्ठ साहित्यिक रंगनाथ पाठारे, समन्वयक म्हणून प्राध्यापक हरी नरके, तर सदस्य म्हणून डॉक्टर नागनाथ कोतापल्ले, डॉक्टर श्रीकांत बहुलकर, प्राध्यापक मधुकर वाकोडे, श्री सतीश काळोसकर, डॉक्टर कल्याण काळे, प्राध्यापक आनंद उबाळे, डॉक्टर मैत्रेयी देशपांडे, श्री परशुराम पाटील यांनी काम पाहिलं. या समितीमध्ये राज्य मराठी विकास संस्था, दर्शनिका विभाग मुंबई, महाराष्ट्र राज्य साहित्य व सांस्कृतिक मंडळ व राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ या संस्थांचाही समावेश होता. या समितीने मराठी भाषेसाठी काम करणारे तज्ज्ञ, संस्था, कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधत अत्यावश्यक त्या संदर्भ ग्रंथांचे संशोधन करून आठशे तेरा पानी अंतिम अहवाल दोन हजार तेरा मध्ये शासनाला सादर करण्यात आला.
या अहवालात प्राचीन मराहट्टी, मरहट्टी, महाराष्ट्री प्राकृत भाषा, अपभ्रंश मराठी ते आजची मराठी भाषा असा प्रवास असून मराठीतील आज उपलब्ध असलेला पहिला ग्रंथ गाथा सप्तशती हा दोन हजार वर्षांपूर्वीचा आहे. लीळा चरित्र व ज्ञानेश्वरी ग्रंथ जरी आठशे वर्षांपूर्वीचे असले तरी ते मराठी भाषा प्रगल्भ झाल्यानंतरचे आहेत. भाषा प्रगल्भ होण्यासाठी अनेक शतके जावी लागतात. याचा अर्थ ती भाषा त्याआधी बाराशे ते पंधराशे वर्षांपूर्वीची आहे हे सिद्ध होतं. व तसेच शेकडो शिलालेख, ताम्रपट, पोथ्या व आणि हस्तलिखित ग्रांथिक पुरावे आजही उपलब्ध आहेत. मराठी भाषेतील पहिला शिलालेख हा सुमारे दोन हजार दोनशे वीस वर्षांपूर्वीचा असून तो पुणे जिल्ह्यातील जुन्नर जवळील नाणेघाटात आहे. हा शिलालेख ब्राह्मी लिपीत असून त्यात महारठीनो असा उल्लेख आहे. तसेच गाहा सप्तसई म्हणजेच गाथा सप्तशती या हात सातवहन राज्याने संकलित केलेल्या गाथांच्या प्रतींची हस्तलिखित देशभरात सापडली आहेत. हे व असे अनेक महत्त्वाचे पुरावे या अहवालात सादर करण्यात आले होते. यावरून मराठी ही दोन हजार वर्ष पुरातन भाषा असल्याचं सिद्धच होतं. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने मराठीला नक्की काय फायदा होतो? तर मराठी भाषेतील बोलींचा अभ्यास, संशोधन व साहित्य संग्रह याला वाव मिळेल. देशभरात चारशे पन्नास विद्यापीठात मराठी भाषा शिकवली जाईल. प्राचीन ग्रंथ अनुवाद करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. सोबतच महाराष्ट्रातील बाराशे ग्रंथालये सशक्त होतील. मराठी भाषेच्या उत्कर्षासाठी काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती, विद्यार्थी या सर्वांना भरीव मदत होईल. प्रत्येक विद्यापीठात अभिजात भाषेसाठी संशोधन केंद्र स्थापन करण्यात येईल. अभिजात भाषेसाठी सेंटर ऑफ एक्सलन्स फॉर स्टडीजची स्थापना होईल. एकंदरीत मराठी भाषेसाठी आता खऱ्या अर्थाने जगाची दारं उघडी झाली आहेत असंच म्हणावं लागेल. राज ठाकरे, मराठी भाषा आणि अभिजात दर्जा याचा नक्की काय संबंध आहे? तर मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याची चर्चा सुरू असताना आपल्या पक्ष स्थापनेपासून मराठी भाषेसाठी, तिच्या हक्कासाठी कायमच आग्रही असलेल्या राज ठाकरेंचा उल्लेख हा ओघाने येतोच. राज ठाकरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सुरुवातीपासूनच मराठी भाषेचा मुद्दा कधी सनदशीर तर अनेकदा आक्रमक मार्गाने लावून धरला. मराठी भाषेच्या हक्कासाठी आंदोलनं केली. राज ठाकरेंनी दोन हजार चौदा साली महाराष्ट्राला सादर केलेल्या विकास आराखड्यात म्हणजेच त्यांच्या जाहीरनाम्यात मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा हा मुद्दा समाविष्ट केला होता. यानंतरही मनसेकडून यावर आंदोलनं झाली. दोन हजार एकोणीस मध्ये नवी मुंबईतून मनसे पदाधिकाऱ्यांकडून दहा हजार पोस्ट कार्ड पंतप्रधान नरेंद्र मोदींना पाठवण्यात आली. यातून महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात आल्या. राज ठाकरेंनी सतत त्यांच्या भाषणांमधून हा मुद्दा लावून धरला होता. दोन हजार चोवीसच्या लोकसभेत महायुतीला राज ठाकरेंनी बिनशर्त पाठिंबा दिला. मात्र याच वेळी महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाच्या मागण्याही राज ठाकरेंनी मुंबईतील शिवतीर्थ येथे जाहीर केलेल्या सभेत खुद्द पंतप्रधान मोदी यांच्याकडे केल्या होत्या. राज ठाकरेंनी या निर्णयानंतर दिलेली प्रतिक्रिया अशी आहे. आजच्या घटस्थापनेच्या दिवशी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. याबद्दल सर्वप्रथम मी महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राच्या आणि देशाच्या बाहेर पसरलेल्या तमाम मराठी जनांचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळायला हवा ही मागणी मी मुंबईतील छत्रपती शिवाजी मैदानात केली होती.
श्री नरेंद्र मोदी हे दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत एनडीएच्या पंतप्रधान पदासाठी उमेदवार होते. त्या सभेत श्री नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा या देशाचे पंतप्रधान व्हावे यासाठी जो पाठिंबा मी दिला होता त्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुख मागण्यांपैकी एक मागणी ही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळायला हवा ही ही होती. माझा पाठिंबा बिनशर्त आहे असं मी स्पष्टपणे सांगितलं होतं. अर्थात बिनशर्त म्हणजे माझ्या पक्षाला हे द्या ते द्या यापेक्षा माझ्या राज्यासाठी, माझ्या भाषेसाठी माझ्या काही अपेक्षा मी व्यक्त केल्या, त्यातलीच एक मागणीची आज पूर्तता झाली. त्याबद्दल मी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि तमाम केंद्रीय मंत्रिमंडळाचे देखील खूप आभार मानतो. प्रत्येक माणूस जन्माला येताना त्याची भाषा घेऊन येतो. आपण सगळेजण मराठी ही भाषा जन्माला घेऊन आलो आहोत. ही भाषाच आपली ओळख आहे, आपली अस्मिता आहे. या भाषेला आता ज्ञानाची, व्यापार उद्यमाची आणि जागतिक विचारांची भाषा बनवण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. जगाकडे बघण्याची चौकट ही मराठी असली पाहिजे. ही माझी आणि माझ्या पक्षाची इच्छा आहे आणि हेच आमचं अंतिम ध्येय आहे. पुन्हा एकदा मराठी जनांचे अभिनंदन असं या ठिकाणी राज ठाकरे म्हणाले. इतके वर्ष प्रलंबित असलेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्राकडून मिळाल्यानंतर आता मराठी भाषेबाबत राज्य सरकारची जबाबदारी ही निश्चितच वाढली आहे. मराठी भाषा, मराठी साहित्य संवर्धनाच्या व संशोधनाच्या दृष्टीने राज्य सरकारही कोणती पाऊल उचलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. तसेच राज्यातील अनेक सरकारी व खाजगी मराठी शाळांची परिस्थिती सुधारण्याची गरज आहे. त्यासाठी कोणते निर्णय घेण्यात येणार, या शाळांना पालकांनी प्राधान्य द्यावं, विद्यार्थ्यांचा ओघ वाढावा म्हणून काय प्रयत्न होतील, तसेच मराठीसाठी काम करणाऱ्या विविध घटकांना राज्य सरकारकडून कोणती मदत होते हे आता पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्याने आता महाराष्ट्राच्या राजकारणावरही याचा काही निश्चित परिणाम होणार का असं दिसून येतंय. अनेक राजकीय विश्लेषकांच्या मते यातून मनसे आणि महायुती जवळ येण्याच्या शक्यता नाकारता येत नाहीत. सध्या जरी राज ठाकरेंनी विधानसभा निवडणूक स्वबळावर लढवण्याचे संकेत दिले असले तरी मनसेची मराठीला अनुसरून असलेली भूमिका, त्यातच झालेला हा निर्णय यामुळे काही गणित ही निश्चितच फिरू शकतात. केंद्रात सत्तेत असलेल्या भाजपने लोकसभेत बसलेल्या फटक्यानंतर धडा घेऊन विधानसभेच्या दृष्टीने विविध समीकरणं जुळवायला सुरुवात केली आहे. अभिजात भाषेचा निर्णय प्रचारात आणून त्याचा फायदा विधानसभेच्या दृष्टीने करून घेण्यासाठी मनसेची साथ त्यांच्यासाठी आवश्यक ठरेल. आता विधानसभेसाठी मनसेला भाजप महायुतीत आणण्याचा प्रयत्न सुरू करणार का? तसे प्रयत्न झाले तर मनसे महायुतीत सामील होणार का? अभिजात भाषेच्या मुद्द्याला विधानसभा निवडणुकीत किती परिणाम होणार? या सर्व प्रश्नांवर तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.